नमस्कार, Alka Bangde Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण खारे शेंगदाणे कसे बनवायचे ते बघणार आहे. तर त्यासाठी एक वाटी शेंगदाणे घेतले, एक वाटी मीठ, पाणी, त्यामध्ये पण मीठ टाकायचं, गरम होऊ द्यायचं पाणी.
खारे शेंगदाणे म्हणजे आपले खारीगरम ना?
खारे शेंगदाणे, खारीगरम, हां. याच्यामध्ये मीठ टाकायचं. यामध्ये आपण 2 चम्मच मीठ टाकून घेतलं की जेणेकरून हे उकळताना याला लागलं पाहिजे मीठ. थोडं पाणी गरम होऊ द्यायचं आणि मग हे शेंगदाणे टाकायचे त्यामध्ये.
पाणी उकळू द्यायचं ना?
बघ, पाणी गरम झालेलं आहे, हे टाकून घ्यायचे शेंगदाणे आणि याला उकळी येऊ द्यायची. हे उकळले, गॅस बंद केली. हे बघा, असे चिरमटल्यासारखे दिसते थोडे असे झाले की हे गाळून घ्यायचे या गाळणीने. हे बघा, आता हे गाळून घेतले आणि हा कपडा याच्यावर थोडे 10 मिनटं सुकवून घ्यायचे. हे बघा, आपल्याला हे थोडे पाण्यात कोरडे पडले पाहिजे, थंड होऊ द्यायचे आणि किंवा असे पुसून घेतले की लवकर कोरडे होते थोडे. आणि असे थोडे कोरडे होऊ द्यायचे 5-10 मिनटं. आणि मग इथे मीठ ठेवलं आहे, या मिठामध्ये त्याला गरम करायचे. ते मीठ आता थोडं गरम झालेलं आहे, त्यात हे शेंगदाणे घालायचे
जे आपण ऑलरेडी छान वाळवून घेतलेले आहे ना, सुकवून घेतलेले आहे.
हां, म्हणजे सुकवून घेतलेलं आहे. आणि याला आता छान फिरवून घ्यायचे मिठामध्ये शेंगदाणे. हे बघा, असे भाजून घ्यायचे. आता याला थंडावा असल्यामुळे मीठ लागलं आहे, या पूर्ण आपले छान भाजून होईल ते शेंगदाण्याचं मीठ आपोआप वेगळं होते आणि मग शेंगदाणे काढून घ्यायचे.
असं साधारण किती वेळ भाजायचं आहे आता आपल्याला?
5 मिनिटं वगैरे भाजायचं. हे बघा, आता मगाशी थोडेसे पाण्यातून काढले ते चिरमटले होते ना वरचा भाग. आता बघा, हे मीठ पण वेगळे निघाले शेंगदाण्यापासून, झालं वाळल्या कोरडे झाल्यामुळे. आणि आता बघा, याचा कलर पण चेंज होऊन राहिला आहे, थोडा कलर चेंज झाला,
आणि आता चिरमटल्यासारखे नाही दिसत आहे.
कलर थोडा चेंज झाला पुन्हा, तर मग याच्यातून या गाळणीने गाळून घ्यायचे याच्यामध्ये. हे बघा, छान पुन्हा थोडे होऊ द्यायचे. झालं. मग हे जसं आपण भट्टीतले विकत घेतो शेंगदाणे खारीगरम म्हणून, तर तसे हे लागतात. आता आपले भाजून झालेले आहेत, गॅस बंद करायचे. आणि हे बघा, हे जे गाळणी आहे याच्यातून वरवरचे काढून घ्यायचे.
ते पूर्ण काढून घ्यायचं.
मीठ वेगळं करायसाठी आयडिया छान आहे.
याच्याने पटकन मीठ वेगळं बनतं.
हे मीठ आपण वापरू पण शकतो ना?
हो, हे मीठ आपण आता पुन्हा आपल्याला खारीगरम खायची असेल तर हे मीठ वापरू शकतो, किंवा मग आपण भाज्या धुते, ही किचन टीप आहे की भाज्या आपण धुते तेव्हा पाण्यात टाकल्यानंतर ते थोडं मीठ टाकायचं, म्हणजे भाज्या स्वच्छ होऊन जातात. आणि मग पुन्हा एक 15-20 मिनटं भाज्या धुवायच्या पाण्यात मीठ टाकायचं आणि मग दुसऱ्या पाण्याने पुन्हा धुवायचं, तर ते छान होतं भाज्या. हे बघा, असे आपले खारीगरम झालेले आहे भट्टीसारखे. तर याला आपण तो हे तुम्हाला आवडले असतील तर खात राहा, आनंद घेत राहा. आणि माझ्या चॅनलला लाईक नसेल केलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.